नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर आणि भुसावळ, जिल्हा जळगाव येथील शिक्षण संस्थांच्या जाहिराती आलेल्या आहेत. या दोन्ही जाहिराती मिळून भरपूर पदे आहेत. या जाहिरातींची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे महाराष्ट्र शासन सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणे मान्यता प्राप्त भगवान बाबा ग्राम विकास संस्था येडी संचालित संत भगवान बाबा कला व विज्ञान महाविद्यालय, खरवंडी कासार, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर येथे या पदांकरिता थेट मुलाखत होणार आहे आणि ही सर्व पदे कायम विना अनुदानित राहतील. तर पहिल्या पदाचे नाव आहे प्राचार्य. यासाठी एकूण पदसंख्या आहे एक आणि या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता महाराष्ट्र शासन सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे व यू जी सीच्या नियमानुसार. दुसरे पद आहे सहाय्यक प्राध्यापक, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, गणित, इंग्रजी, मराठी व इतर या सर्व विषयांसाठी प्रत्येकी एक पद रिक्त आहे. या पदांकरिता लागणारी शैक्षणिक पात्रता महाराष्ट्र शासन सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे व यू जी सीच्या नियमानुसार राहतील. नंतरचे पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत आणि या पदाकरिता लागणारी शैक्षणिक पात्रता बी एस सी असणे आवश्यक आहे. नंतर आहे परिचर आणि याकरिता एकूण तीन पदे रिक्त आहेत. या पदांकरिता लागणारी शैक्षणिक पात्रता एच एस सी विज्ञान असणे आवश्यक आहे. नंतर आहे लिपिक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदाकरिता लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए किंवा B S C computer knowledge असणे आवश्यक आहे. तर मुलाखतीस येताना उमेदवारांनी सर्व मूळ कागदपत्र व साक्षांकित केलेल्या झेरॉक्स प्रतीसह रविवार दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजेपर्यंत मुलाखत ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. टीप दिलेली आहे, शैक्षणिक अर्हता पूर्ण असलेले उमेदवार उपलब्ध न झाल्यास अपेअर उमेदवारांना शैक्षणिक अर्हता पूर्ण करण्याच्या अटीवर नियुक्ती देण्यात येईल, तरी अपेअर उमेदवार अर्ज करू शकतील. ठिकाण आहे संत भगवान बाबा कला व विज्ञान महाविद्यालय, खरवंडी कासार, खरवंडी जवळवाडी रोड, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल आणि तुम्हाला इथे नोकरी करण्याची इच्छा आहे तर तुम्ही नक्की अर्ज करू शकता. दुसरी जाहिरात आहे M I Teli English medium school. येथे भरपूर पदे रिक्त आहेत. तर पहिले पद आहे प्राथमिक शिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C D Ed आणि याकरता एकूण सहा पदे रिक्त आहेत. नंतर आहे माध्यमिक शिक्षक.
यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M A, B A, B Ed English असणे आवश्यक आहे. याकरिता एकूण सहा पदे रिक्त आहेत. नंतर आहे माध्यमिक शिक्षक. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M S C, B S C, B Ed गणित आणि याकरता एकूण चार पदे रिक्त आहेत. नंतर आहे पी टी शिक्षक. याकरिता लागणारी शैक्षणिक पात्रता B A, B P Ed आणि याकरता एकूण दोन पदे रिक्त आहेत. नंतर आहे महिला पिऊन. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एस एस सी आणि याकरता एकूण चार पदे रिक्त आहेत. तर इंग्रजी माध्यमाच्या उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज व पासपोर्ट फोटोसहित प्रत्यक्ष मुलाखतीसाठी दिनांक सतरा अकरा दोन हजार चोवीस रोजी ठीक दहा ते बारा वाजेपर्यंत हजर राहायचं आहे. मुलाखतीचे ठिकाण आहे M I Teli English Medium School, Khadka Road, Bhusawal. जर तुम्ही या पदांसाठी पात्र असाल तर दिलेली तारीख आणि वेळेवर उपस्थित राहायचं आहे. तर अशा प्रकारे आपण या दोन्ही जाहिरातींची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. मित्रांनो, बऱ्याच जाहिराती आपण टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती पाहण्यासाठी आपण टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.